नाटककार वसंत कानेटकर यांचं जन्मशताब्दी वर्ष 20 मार्चपासून सुरू झालं. साधारण 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्र टाइम्स नाशिक या पुरवणीसाठी सुनील शिरवाडकर यांनी लिहिलेला हा लेख ★अखेरचा संभाजी नुकताच प्रदर्शित झालेला आणि हिटही झालेला आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर पाहिला आणि नाटककार वसंतराव कानेटकर यांच्याबद्दलच्या आठवणी जाग्या झाल्या. शरणपूर रोडवरच्या शिवाई बंगल्यात त्यांचं वास्तव्य होतं. आमचा एक मित्र तिथं जवळच राहत असे, रमेशभाई त्याचं नाव. त्याचं मेन रोडवरती सपट चहाच्या शेजारी एक दुकान होतं, कन्हैया पेन स्टोअर नावाचं. त्याच्याशी गप्पा मारताना समजलं कानेटकर त्याच्या जवळच राहतात, त्यांच्याशी घरगुती संबंध आहेत वगैरे. एके दिवशी मग त्याच्या ओळखीनं त्याच्याबरोबर मी आणि माझा मित्र शिवाईवरती गेलो. वसंतरावांनी स्वागत केलं, थोडा वेळ बसलो, पण त्यांच्याबरोबर काय गप्पा झाल्या आठवत नाही. आठवतं ते फक्त त्यांचं प्रसन्न व्यक्तिमत्व, स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा. वसंतराव कानेटकर, पु ल देशपांडे वगैरे मंडळी एकदा ट्रिपला गेले होते. तिथून अनुभव सांगतात पु ल सिंधुताईंना, म्हणजे वसंतरावांच्या पत्नीला. पु ल म्हणाले, तुझ्या नवऱ्याला मानलं हा मी. लडाखला जिथं कुत्रंसुद्धा नव्हतं आमची थोबाडं बघायला, तिथं देखील या माणसानं सकाळी 7 वाजता उठून दाढी केली. वसंतरावांनी दाढी केली नाही ती फक्त एकदाच, शेवटच्या आजारपणात त्यांना हॉस्पिटलमध्ये जायचं होतं तेव्हा. जाण्यापूर्वी ते त्यांच्या लेखनाच्या खोलीत गेले. ती गादी, तो तक्क्या, ते मेज, त्यापासून दूर जाताना त्यांना अनंत यातना होत होत्या. सिंधुताई जेव्हा त्यांना बोलावण्यासाठी गेल्या तेव्हा त्यांनी बघितलं, वसंतरावांनी मेजवर डोकं ठेवलं होतं. त्यांचे डोळे पाण्यानं डबडबले होते. शारीरिक वेदनांपेक्षा त्या जागेचा वियोग त्यांना सहन होत नव्हता. ते कागद, तो पेन, चष्मा, पुस्तकांची कपाटं, हे सर्व त्यांचे जीवाभावाचे सोबती. सिंधुताईंकडे पाहून ते म्हणाले, आता मी या सर्वांचा कृतज्ञतापूर्वक निरोप घेतोय ग. त्यांना सांगा, तुमच्या सानिध्यात वावरणारा मी आता संपलोय.
सिंधुताईंना पण ती जाणीव झाली, या घरातल्या प्रतिभेचा वावर आता संपत चाललाय. कधी अस्वस्थ, कधी भावनाविवश, कधी प्रश्नार्थक, कधी चिडलेले, कधी विचारात घडलेले, तर कधी अत्यंतिक समाधानी, असंख्य रूपं त्यांच्या डोळ्यासमोर येऊ लागली आणि त्यांना गलबलून आलं. घरातून निघतानाच त्यांना समजून चुकलं होतं की आता इथं आपण परत येणार नाही. शिवाईच्या शेवटच्या पायरीवर उभं राहून ते म्हणाले, आता या घरात मी पुन्हा येईल असं वाटत नाही. डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण त्यांना यश येत नव्हतं. सगळ्यांनाच समजलं होतं आता वसंतराव यातून बाहेर येणार नाहीत आणि हे वसंतरावांनाही कळून चुकलं होतं. ते डॉक्टरांना म्हणाले, तुम्ही मला आयुष्य देऊ शकत नाही, तर निदान ते वाढवू नका. I pledge my full inning. आता मला असं सरपटत जगायचं नाही. त्यानंतर डॉक्टरांनी उपचार बंद केले. सलाईनच्या सुयांमुळं दोन्ही हात सुजले होते. सिंधुताईंनी सकाळी त्यांच्यासाठी सूप बनवून आणलं होतं. सूपचा चमचा हातात धरण्याएवढी ताकद पण त्यांच्या हातात नव्हती. सिंधुताई त्यांना चमच्यानं सूप भरवू लागल्या. त्या क्षणी वसंतराव म्हणाले, तू मला ओळखलं नाहीस का? मी जन्मात कधी दुसऱ्याच्या हातानं पाणी प्यायलो नाही, शेवटीही पिणार नाही. आणि या जगाचा निरोप घेतानाचे त्यांचे अखेरचे शब्द होते, संभाजी आपल्याच तंत्रानं जगला आणि आपल्याच तंत्रानं मरणार. अखेरचा संभाजी. सुनील शिरवाडकर यांनी लिहिलेला हा लेख आपल्यापर्यंत पोहोचवला दत्ता सरदेशमुख यांनी. लेखक सुनील शिरवाडकर, नाशिक यांचा मोबाईल नंबर 9423968308, 9423968308.